S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शिनोळीत बेळगाव वेंगुर्ला मार्गावर रस्ता रोको, कर्नाटक हद्दीतील रस्त्यावरील खड्डे बुजवण्याची मागणी. शैक्षणिक, आरोग्य व व्यापाराच्या दृष्टीने चंदगडमधील नागरिकांचा बेळगावशी कायम संबंध येतो. त्यामुळे बेळगाव चंदगड कोवाड बेळगाव मार्गावर होसूरजवळ कर्नाटक हद्दीत पडलेले खड्डे बुजवावे यासाठी शिनोळी येथे बेळगाव वेंगुर्ले राज्यमार्गावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक दीपक पाटील यांच्या नेतृत्वाखाली रस्ता रोको करण्यात आला. सुमारे दीड तासाहून अधिक काळ चाललेल्या आंदोलनामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. चंदगड तालुक्यात जनता आरोग्य, शैक्षणिक व इतर बाबतीत बेळगाववर अवलंबून आहे. पण कर्नाटक हद्दीतील रस्त्यावर खड्डे पडलेले असल्याने अनेक अपघात झाले आहेत. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाला खड्डे बुजवण्यासाठी निवेदन दिले होते. पण त्याकडे दुर्लक्ष झाल्याने शुक्रवारी बेळगाव वेंगुर्ले मार्गावर रस्ता रोको करण्यात आला. उशिरापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारीच न आल्याने त्यांच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. रस्ता रोकोमुळे वाहतूक खोळंबली होती. त्यानंतर अधिकाऱ्याला रस्ता दुरुस्तीसाठी निवेदन दिले असता येत्या तीन दिवसात रस्त्यावरील खड्डे बुजवू असे आश्वासन त्यांनी दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी प्राध्यापक दीपक पाटील, प्रभाकर खांडेकर, पांडुरंग बेनके, विजय भांदुर्गे, शामराव बेनके, परशुराम पाटील, पुंडलिक गवसेकर, परशुराम मन्नोळकर, उत्तम चांदेकर यासह कार्यकर्ते उपस्थित होते. तर दणका लोकप्रतिनिधींना दाखवू. सीमाभागात आमच्या मायभगिनी दिल्या आहेत, शिवाय अनेक नातेवाईक आहेत. त्यामुळे आमची ही ताकद लक्षात घेऊन तत्काळ रस्ता खड्डेमुक्त करा, अन्यथा लोकप्रतिनिधींना आमचा दणका दाखवू असा इशारा प्राध्यापक पाटील यांनी दिला. प्रवाशांना दिलासा द्या. शिनोळी एमआयडीसीतील उद्योजकांसाठी बेळगाव वेंगुर्ला रस्ता महत्त्वाचा असून तो लवकरच खड्डेमुक्त करून उद्योजकांसह प्रवाशी वर्गाला दिलासा द्या, अशी मागणी उद्धव सेनेचे उपजिल्हाप्रमुख प्रभाकर खांडेकर यांनी दिला. शिनोळी येथे बेळगाव वेंगुर्ला मार्गावर रस्ता रोको करण्यात आला. यामध्ये प्राध्यापक दीपक पाटील, प्रभाकर खांडेकर व कार्यकर्ते सहभागी झाले होते.